नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत सवंत्सर कांदा मार्केट. दुपारचा निलाव आहे मित्रांनो, 16 जुलै 2025. सुपर माल आहे, 55-60 साईज आहेत मित्रांनो, बघू शकता. क्वालिटी माल आहेत, नंबर एक गेलेले आहेत. सवंत्सर कांदा मार्केट. दादा, काय भाव गेली?
1476.
1476. कुठला आहे माल, कुठला आहे?
तळेगावमध्ये.
तळेगाव मळेचे. किती माल शिल्लक अजून?
मला अजून 300 क्विंटल.
300 क्विंटल आहे का? कोणतं आहे बियाणं, कोणतं?
पंचगंगा रॉयल.
पंचगंगाचं आहे का? बरं, कसं काय वाटलं बरं, कसं काय म्हणजे कसं काय गेले भाऊ कांदे, कसं काय गेले?
कांदे दर टायमाला हायस्टच जाते.
हायस्टच जाते का? मग आज कसं काय गेले?
आज बी हायस्टच गेले.
हायस्टच गेले, चांगले गेले का? मार्केट कसं काय?
मार्केट बी चांगलं.
चांगलं आहे ना?
जसं ओपनिंग झालं मार्केट तसं मी इकडंच येतो.
असं आहे का? म्हणजे मार्केट क्वालिटी चांगलं आहे बा तुमचं पण नाही, मार्केट क्वालिटी, भाव पण चांगले गेले.
पण चांगली, सरासरी पण चांगली आहे.
सरासरी पण चांगली. 1476 रुपये गेलेत, बघू शकता. धन्यवाद दादा.